नमस्कार भगिनींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, मुख्यमंत्र्यांनी घोषणा केल्याप्रमाणे अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची एकूण 18,000 पदेही येत्या 100 दिवसामध्ये भरली जाणार आहेत. परंतु याच्यामध्ये काही मदतनीसांचं हे खूप मोठं नुकसान होणार आहे. नुकसान म्हणजेच की बघा, सेविका पदाची जी नियुक्ती आहे ती थेट नियुक्ती, मदतनीसांना जर 2 वर्ष पूर्ण झाले असतील तरच त्यांची सेविका पदी थेट नियुक्ती होणार आहे. परंतु काही ठिकाणी काही मदतनीस यामध्ये अपात्र ठरत आहेत, त्यामुळे त्यांचं नुकसान होणार आहे. तर त्याच्या संदर्भातीलच हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, राज्यभरातील अंगणवाडी मदतनीस यांचा सेविका होण्यासाठी संघर्ष सुरू आहे. सेविका या पदासाठी मदतनीस म्हणून 2 वर्ष कामाचा अनुभव असणे आवश्यक आहे, असा शासकीय नियम आहे. परंतु बघा, काही ठिकाणी मदतनीसांना जॉईन होऊन 2 वर्ष अजून पूर्ण व्हायचे आहेत. काही मदतनीसांना 2 महिने झाले आहेत, तर बघा काही मदतनीसांना 18 महिने झाले आहेत. त्यामुळे बघा, अंगणवाडी मदतनीसांना त्यांची जी सेविका पदी जी नियुक्ती होणार आहे त्या नियुक्तीसाठी त्यांना फक्त थोडेसेच महिने कमी आहेत. तरीही या काही मदतनीसांना 4 महिने कमी आहेत, काही मदतनीसांना 5 महिने कमी आहेत. तर अशा पद्धतीने त्यांना काही महिने अनुभव कमी असल्यामुळे त्यांना सेविकापदी या थेट नियुक्तीसाठी त्या अपात्र ठरत आहेत. त्यामुळे अशा हजारो अंगणवाडी मदतनीसांची सेविका होण्याची इच्छाही सेविकापदी नियुक्ती होण्याची संधी हुकत आहे. त्यामुळे अपात्रतेत अडकलेल्या अशा हजारो मदतनीसांचे आता स्वतंत्रपणे बघा, ज्या हजारो मदतनीस यामध्ये अपात्र ठरत आहेत अशा हजारो मदतनीसांनी आता स्वतंत्रपणे थेट महिला व बाल विकास आयुक्तालय व सचिव यांना पत्राद्वारे साकडे घालण्यास सुरुवात केलेली आहे. मुख्यमंत्र्यांच्या घोषणेनुसार पहिल्या 100 दिवसांच्या कार्यक्रमाअंतर्गत राज्यामध्ये सुमारे 18,000 अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचे पदेही भरली जाणार आहेत. शैक्षणिक पात्रता व त्यातील गुणांच्या टक्केवारीनुसार हे मेरिट ठरवले जाणार आहे. 2 वर्षाचा अनुभव असलेल्या अंगणवाडी मदतनीसांना थेट पदोन्नती देऊन अंगणवाडी सेविका बनवले जात आहे. काही ठिकाणी त्याची प्रक्रियासुद्धा सुरू झालेली आहे. परंतु बघा, या थेट पदोन्नतीमध्ये हजारो अंगणवाडी मदतनीसांचं नुकसान होणार आहे. कारण बघा, 28 फेब्रुवारीपर्यंत ज्या अंगणवाडी मदतनीसांना 2 वर्ष मदतनीस या पदी काम केल्याचा अनुभव असणे आवश्यक आहे. परंतु बघा, काही ठिकाणी मदतनीस नसताना तर बघा काही मदतनीसांना अवघ्या थोडा कालावधी 2 वर्ष पूर्ण होण्यासाठी कमी पडत आहेत. त्यामुळे अशा मदतनीस या अंगणवाडी सेविका जी पदोन्नती होणार आहे त्या पदोन्नतीमधून बाहेर पडत आहेत. बघा, अंगणवाडी सेविकांच्या या जागा जर एकदा भरल्या गेल्या तर पुन्हा त्या जागा रिक्त होण्यासाठी भरपूर कालावधी जाणार आहे. अंगणवाडी सेविका यांची वयाची 65 वर्ष होईपर्यंत काम करता येते, म्हणजे त्यांची सेवा समाप्ती ही वयाची 65 वर्ष पूर्ण झाल्यानंतरच होते. नवीन पदभरतीमध्ये बघा, सेविकापदी रुजू होण्यासाठी 30 वर्ष वयोमर्यादा आहे. त्यामुळे आता अपात्र ठरणाऱ्या मदतनीसांना येणाऱ्या 30 वर्षापर्यंत मदतनीस म्हणूनच काम करावे लागणार आहे. कारण बघा, सेविकेच्या या जागा रिक्त राहणार नाही. त्यामुळे मदतनीसांना सेविकापदे भरती केल्यानंतर अंगणवाडी मदतनीस यांच्या जागा भरल्या जाणार आहेत. ज्यावेळेस सेविकापदी अगोदर ज्या मदतनीस आहेत त्यांचं प्रमोशन होईल, त्यानंतरच ही जागा भरली जाणार आहे. तर या सर्व अडचणीसंदर्भात ज्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची कर्मचारी संघटना आहे त्या संघटनेने महिला व बालविकास विभागाशी चर्चा केलेली आहे, तरीसुद्धा याच्यावर कोणताही तोडगा निघालेला नाही आहे. त्यामुळे संभाव्य अपात्र यादीत जाणाऱ्या अंगणवाडी मदतनीस यांनी थेट महिला व बालविकास आयुक्तालयातच पत्रांद्वारे संपर्क साधला आहे. तर बघा, राज्यभरातून अशी हजारो पत्रे ही पोस्टाद्वारे महिला व बालविकास विभागामध्ये आयुक्त, प्रधान सचिव यांना पाठवली जाणार आहे. खरंच ही खूप महत्त्वपूर्ण गोष्ट आहे. बघा, तर बघा, ही खूप खूप महत्त्वपूर्ण गोष्ट आहे, कारण की ज्या मदतनीसांना अजून वय 2 वर्ष पूर्ण झालेली नाहीत मदतनीस या पदी होऊन, तर त्यांना बाजूला ठेवून दुसऱ्याच दुसरी नवीन भरती काढून सेविका यांची पदे भरली जाणार आहेत. त्यामुळे अगोदरच्या मदतनीसांचा विचार करावा अशी मदतनीसांनी पत्राद्वारे सरकारला विनंती केलेली आहे. महिला व बालविकास विभागाला, आयुक्तालयाला त्यांनी पत्रांद्वारे हे माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओच्या आणि माहितीच्या अपडेटसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. धन्यवाद.